नमस्कार, मी राणी कडला. The news प्लसच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात सविस्तर बातमी.
जीबीएस आजारावर मात करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सतर्क आणि तत्पर आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
येत्या तीस तारखेपासून सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये हाऊस टू हाऊस सर्व्हे करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील सर्व जीबीएस रुग्णांवर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार केले जाणार आहेत. त्यामुळं नागरिकांनी घाबरून जाऊ नये, अशी माहिती सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यामध्ये गुलियन बॅरी सिंड्रोमचे म्हणजे जीबीएसचे आतापर्यंत पाच रुग्ण आढळले. त्यातील एकाचा मृत्यू झाला. उर्वरित चारही रुग्णांवर सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. या आजाराबाबत लोकांमध्ये काही गैरसमज आहेत, ते दूर करण्यासाठी त्यांची लक्षणं आणि उपचारासाठी काय करावं याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी डॉक्टर वैशंपायन शासकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी जीबीएस बाबत घ्यायची दक्षता याबाबत माहिती दिली. यावेळी ते म्हणाले की जीबीएस हा संसर्गजन्य आजार नाही, त्यामुळं घाबरून जाऊ नका. जीबीएस मध्ये दूषित पेशी हा नर्व्हस सिस्टीमवर अटॅक करतो. जुलाब आणि उलट्या झाल्यानं पायातील शक्ती गेली तर ही त्याची लक्षणं आहेत, असं त्यांनी सांगितलं.
आतापर्यंत जीबीएस आजारचे पाच पेशंट आहेत, त्यापैकी चार संशयित आहेत आणि एकचा मृत्यू झाला आहे. हे पाचो पेशंट जिल्ह्याचे बाहेरचे आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये फक्त त्यांचे उपचार सुरू आहेत. दुसरा, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हा आजारचा मोफत उपचार असेल, मोफत उपचार होणार. आमच्याकडे निधी पुरेसा उपलब्ध आहे. कुठल्या प्रकारची काळजी घेण्याची आवश्यकता नाही आहे. जसं आम्ही सांगितलं की सर्व प्रकारची जी काळजी आहे ते आपण आवर्जून घ्यावे, पाणी उकळून प्यावे, अन्न चांगले शिजवून घ्यावे आणि स्वच्छता ठेवावी. आमच्याकडे सर्व प्रकारचे डॉक्टर, सर्व प्रकारचे व्हेंटिलेटर, मेडिसिन, इंजेक्शन आमच्याकडे उपलब्ध आहेत. आपण सर्व मिळून जीबीएस आजारशी लढूया आणि जिंकूया. धन्यवाद.
पुढे बोलताना ते म्हणाले की जीबीएस आजारावरील औषधासाठी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दोन कोटी रुपये दिलेत. सध्या सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठ्यांसाठी दहा आणि लहान मुलांसाठी पाच व्हेंटिलेटर आरक्षित ठेवले आहेत. जीबीएस रुग्णांसाठी अजून वेगळा वॉर्ड सोलापुरात अद्याप निर्माण केला नाही, असंही ते म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.